डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे उल्कापिंड कोसळणार. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 17 जानेवारी 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जगबुडीची बातमी पुन्हा पुन्हा गाजते. जुन्याच बातम्या पुन्हा पुन्हा प्रसार माध्यमातून लोकांच्या कानावरती आणि डोळ्यावरती आढळतात. आता लवकरच जग बुडणार आहे असं म्हटलं की स्वतःच्या जीवाची काळजी वाटू लागते आणि राहिलेले दिवस आनंदात जगूया, एक्सपायरी डेट जवळ आलेली आहे म्हणजे स्वतःच्या जीवाची काळजी लागते आणि आपल्या आप्तेष्टांच्याही जीवाची काळजी लागते. म्हणजे एकमेकांची विसरून गेलेली काळजी माणसं आता करू लागतात. एकच भीती, जग लवकरच बुडणार आहे. अशाच प्रकारचे उल्कापिंड कोसळून पृथ्वीचा नाश होईल अशी बातमी आली आणि त्यानंतर काय घडलं ते आजच्या वात्रटिकेत. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उल्कापिंड कोसळणार. बायको म्हणाली नवऱ्याला, बायको म्हणाली नवऱ्याला तुमचा गोंधळ उसळणार आहे. बायको म्हणाली नवऱ्याला तुमचा गोंधळ उसळणार आहे, ऑफिसात छत्री भित्री घेऊन जा, आज उल्कापिंड कोसळणार आहे. ऑफिसात छत्री भित्री घेऊन जा, आज उल्कापिंड कोसळणार आहे. बघा, नेहमी विसरणाऱ्या नवऱ्याला आज बायको छत्रीची आठवण करून देताना काय म्हणते पुन्हा एकदा. बायको म्हणाली नवऱ्याला, बायको म्हणाली नवऱ्याला तुमचाही गोंधळ उसळणार आहे. बायको म्हणाली नवऱ्याला तुमचाही गोंधळ उसळणार आहे, ऑफिसात छत्री भित्री घेऊन जा, ऑफिसात छत्री भित्री घेऊन जा, आज उल्कापिंड कोसळणार आहे. ऑफिसात छत्री भित्री घेऊन जा, आज उल्कापिंड कोसळणार आहे. हीच बातमी नवऱ्यालाही कळालेली आहे आणि तो जाता जाता बायकोला काळजीपोटी कोणत्या सूचना देतोय हे सदर वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. जगाच्या अंताची वेळ आली, जगाच्या अंताची वेळ आली, उगीच अशी भांडू बिंडू नकोस.
जगाच्या अंताची वेळ आली, उगीच अशी भांडू बिंडू नकोस, हेल्मेट बिलमेट घातल्याशिवाय तू ही कॉलनीमध्ये हिंडू नकोस, हेल्मेट बिलमेट घातल्याशिवाय तू ही कॉलनीमध्ये हिंडू नकोस, तू ही कॉलनीमध्ये हिंडू नकोस. एरवी एकमेकांशी भांड भांड भांडणारे हे जोडपं उल्कापिंड कोसळणार म्हटल्यावर एकमेकांची कशी काळजी घेतंय हे सदर वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. जगाच्या अंताची वेळ आली, उगीच अशी भांडू बिंडू नकोस. जगाच्या अंताची वेळ आली, उगीच अशी भांडू बिंडू नकोस आणि हेल्मेट बिलमेट घातल्याशिवाय तू ही कॉलनीमध्ये हिंडू नकोस, हेल्मेट बिलमेट घातल्याशिवाय तू ही कॉलनीमध्ये हिंडू नकोस, तू ही कॉलनीमध्ये हिंडू नकोस. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि अत्यंत महत्वाचं कडवं, जो एक सूर, एक सकारात्मक सूर या तिसऱ्या कडव्यामध्ये, तेव्हा वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, त्यांच्या बुद्धीची कदर केली पाहिजे. शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, त्यांच्या बुद्धीची कदर झाली पाहिजे. कारण 12 महिने 24 तास ते आकाशाकडं डोळे लावून बसलेले असतात दुर्बिणीच्या द्वारे आणि पृथ्वीवर येणाऱ्या संकटाची चाहूल लागतात. हे संकट येऊ घातलेलं आहे हे लोकांना सांगतात. त्याचबरोबर त्या संकटावरती मात कशी करायची यासाठीही ते कामाला लागतात. म्हणून सदर वात्रटिकेचं तिसरं कडवं. शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, त्यांच्या बुद्धीची कदर झाली पाहिजे. शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, त्यांच्या बुद्धीची कदर झाली पाहिजे. माणसे जवळ येण्यासाठी तरी, माणसे जवळ येण्यासाठी तरी जगबुडीची बातमी आली पाहिजे. माणसे जवळ येण्यासाठी तरी जगबुडीची बातमी पुन्हा पुन्हा आली पाहिजे. जगबुडीची बातमी पुन्हा पुन्हा आली पाहिजे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, त्यांच्या बुद्धीची कदर झाली पाहिजे. शास्त्रज्ञ घुसळतील आपले मेंदू, त्यांच्या बुद्धीची कदर केली पाहिजे. किमान माणसे जवळ येण्यासाठी तरी जगबुडीची बातमी पुन्हा पुन्हा आली पाहिजे. किमान माणसे जवळ येण्यासाठी तरी जगबुडीची बातमी पुन्हा पुन्हा आली पाहिजे. जगबुडीची बातमी पुन्हा पुन्हा आली पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उल्कापिंड कोसळणार. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.